राज्य शैक्षणिक बोर्डाचं नवीन वर्ष सोळा जूनपासून सुरू होत आहे. यंदा प्राथमिकच्या वर्गात नवीन अभ्यासक्रम शिकवण्याचं प्रशासनाचं धोरण आहे. त्यासाठी शिक्षकांचे प्रशिक्षण वर्गही सुरू झाले आहेत. नव्या शैक्षणिक वर्षात एकशे एकोणतीस सुट्ट्या असून दोनशे छत्तीस दिवस अध्यापनासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य बोर्डाचं नवीन शैक्षणिक वर्ष सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. याच दिवशी राज्यातील शाळांची घंटा वाजणार आहे. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पंचवीस जिल्ह्यांमधील शाळा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू होतील आणि अकरा जिल्ह्यांमध्ये शाळा तेवीस जूनपासून सुरू होणार आहेत. बोर्डाच्या निर्णयानुसार जून महिन्यात विदर्भातील तापमान अधिक असतं, त्यामुळं तिथल्या शाळा उशिरानं सुरू होतील. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक आता शाळा उघडण्याची वाट पाहतायत. आता विद्यार्थ्यांना शाळांची आतुरता लागली आहे. दुसरीकडे शाळा प्रशासनाकडून शाळा सुरू होण्याआधीची आवश्यक पूर्वतयारी करण्यात आली आहे. नव्या शैक्षणिक वर्षात म्हणजे सोळा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षात शाळांना एकशे एकोणतीस दिवस सुट्ट्या राहणार आहेत आणि दोनशे छत्तीस दिवस अध्यापनासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत.